हे बैलगाडी प्रेमी आणि बैलगाड्या सगळे लागलेले तिकडे आणि हा आहे मैदान. नमस्कार मंडळी, मी विकी तुमचं स्वागत करतो Bhatkanti with Vicky या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण जातोय साताऱ्याला. साताऱ्यामध्ये पुसेगावमध्ये आपल्याला आहेत बैलगाडा शर्यत आणि आपण पहिल्यांदाच चाललोय बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी. अगोदर आता व्हिडिओ आले नाहीत तर ह्यापुढे नियमित व्हिडिओ येतील. तर व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर व्हिडिओ बघायला भेटतील. सकाळी पुसेगावमध्ये भेटू आणि कसे नियोजन आहे आणि कसे शर्यत असतील, कशी गर्दी असेल हे तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मार्फत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपण झालोय महालक्ष्मी एक्सप्रेसने कोल्हापूर गाडी पकडली आणि साताऱ्याला उतरणार. तर आपल्यासोबत आहे मनोहर मने आपला आणि हा दर्पण. तर आम्ही तिघजण मिळून जातोय साताऱ्याला. तर आपण आता साताऱ्याला पोहोचलेलो आहोत. थंडी आहे भरपूर, त्याच्यामुळे हात प एकदम बर्फासारखे झालेत. आणि आता इथून आपल्याला जायचं आहे एक तास परत पुसेगाव मैदानात, जिथे बैलगाडा शर्यत होणार आहेत. आता सकाळचे चार वाजलेत आणि आम्ही आता चाललोय पुसेगावला. पण स्टेशनच्या बाहेर काय आपल्याला रिक्षा भेटल्या नाही, तर आपण आता हायवेच्या साईडने चाललोय. तर पाहूया तिकडे रिक्षा वगैरे भेटते का. आणि आजूबाजूला पूर्ण काळोख आहे. आम्ही तीन चार जण चाललोय फक्त. पुढे पुढे जातो तशी थंडी स्टेशनला जरा कमी होते, पण आता बाहेर साईडला वाढत चालले. तर आता बघूया तिकडे जाणाऱ्या गाड्या कशा मिळतात आणि कशा आपण पुसेगावला पोचतोय ते. आणि आम्ही आता चाललोय ट्रॅक्टरमधून, काळोख आहे त्यामुळे दिसत नाही.
स्टेशनवर उतरल्यानंतर ऊस घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमधून, मग नंतर बसमधून असे करत करत आपण पुसेगावला पोहोचलेलो आहोत. हा मागे मैदान.
तर आपण आता आलेलो आहे पुसेगावच्या फाटीवरती आणि पाहताय तुम्ही पब्लिक आतापासूनच पूर्ण जागा पकडते. आता ग्राउंड दाखवायसाठी बैलांची सुरुवात झाली आहे फाटी दाखवायला. पहिल्यांदा आला आपण अशी मोठी शर्यत बघण्यासाठी आणि पाहूया कसा दिवस जातोय तो आणि किती मजा येते.
होणाऱ्या बैलगाड्यांचा जंगी सोहळा निकाल फाटीच्या समोर, निकाल फाटीच्या समोर जे तास टाकले ते तासाच्या आत कुणीही गाड्या लावू नका.
उगवत्या सूर्याच्या साक्षीने पहिला गट निघाला खालून आणि धुरळा उडवत गाड्या निघालेल्या निकाल रेषेकडे.
हे बैलगाडी प्रेमी आणि बैलगाडी सगळे लागलेले तिकडे. आणि हा आहे मैदान हिंदकेसरी पुसेगाव.
ज्या नंदीमुळे मी हे बैलगाडा क्षेत्र बघायला लागलो असा द्वादशम हिंदकेसरी बकासूर, आणि त्यालाच पाहण्यासाठी मी साताराला गेलेलो मुंबईवरून. बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्या नंदीला देव संबोधलं जातं असा हा बकासूर, मोहिलशेठ धुमाल यांचा नंदी, त्याला पाहण्यासाठी खूप लांबून लांबून माणसं आलेली. पक्क्याच्या बाजूलाच उभा होता मोहिलशेठ धुमाल यांची नवीन खरेदी महाराज.
गेला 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 बकासूर गेला.
राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोडचा बेताज बादशाह mathur.
हा आहे कॉकटेल उर्फ सुंदर. श्रीनाथ केसरी दोन हजार पंचवीस चा थार विजेता
चटणी भाकरीचा राजा संबोधला जाणारा घरणिकीचा राजा
खरनेगीचा राजा. हे मेहबूब एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफळ आला पळून मगाशीच गटाला.
पुष्पराज, सोळा महिन्याचा वासरू. थोडा वेळ इकडेच फिरत नंदी पाहत बसलेलो आणि मग नंतर पुन्हा एकदा मैदानात गेलो बकासूरची एंट्री पाहण्यासाठी.
कोण होतो या ठिकाणी अठ्ठावन्नावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. नऊ जणा लढा चालायचा आपला एक बाजूला, तिकडं आठ जणा पाहतात, आठ जणा सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणात बसलेले शूटिंगच्या खालचे उतरा ना खाली उतरा.
मग काय खालून पडत आला श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचा विजेता लखन, फुल स्पीड लागलेला गाडीला.
गट क्रमांक एकाहत्तर सुटला आणि एकाहत्तर मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे.
स्पीड काय आहे तो गाडीला सुट्टा मारला.
कोण होतोय गट विजेता? बैलांचा जाऊ दे चला पटपट.
कुठं आहे चिकिया घोट त्या उठता इथे मध्ये
पंच्याण्णव पर्यंत बैलगाडी मला जाऊ दे पटपट करा चला. बघा कोण वेळ संपतोय. चौऱ्याण्णव सुटला. महाराष्ट्र हिंद केसरीच्या पुसेगावकरांचं मैदान आणि या मैदानातला चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव
कॉर्नर आहे पुढं.
एकशे आणि एक गट सुटला. सुटला मैदानाचा क्रमांक एकशे एक सुटला लढत चालवली.
ए राजा
एक सुपर फास्ट असा बाहेर गेला. आठ गाड्यांमध्ये लढत चालू आणि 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 लढत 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 झाली.
ज्याची आम्ही वाट पाहत होतो, ज्याच्यासाठी मुंबईपासून साताऱ्याला आलेलो, असा आपला महाराष्ट्राचा लाडका द्वादशम हिंदकेसरी बकासूर बकाडॉनची एंट्री झाली मैदानामध्ये. रॉयल अशी एंट्री होती आणि खूप पब्लिक होता आजूबाजूला बक्याला पाहण्यासाठी.
ऐका की बापूशेठ आंबेकर वडकी, आपण या ठिकाणी स्टेजच्या समोर यायचंय. आपल्याला देवस्थानचे विश्वस्त त्या ठिकाणी बोलवतात. आपल्याला या ठिकाणी मानाचा सन्मान चिन्ह आपला सन्मान केला जातो. येणाऱ्या गाडी विठ्ठल आणि रखुमाईची सन्माननीय मूर्ती देऊन सन्मानित केलं जाणारा पुन्हा गाडगेवांचं शाखा राजवाडा आणि रिंग रोड फलटण. गाडा क्रमांक एकवीस. सुंदर अशी लढत. तिकडं प्रभू आणि इकडं लते, इकडं बकासूर आणि पाटील. सुंदर अशी लढत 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 झाली.
जसं क्रिकेट, कबड्डी ह्या खेळाला गर्दी असते, तशीच पुसेगावमध्ये हिंदकेसरी मानाचं मैदान बैलगाडा शर्यत, तिकडेही खूप अशी गर्दी होती आणि खूप माणसं आलेली लांबून लांबून पाहण्यासाठी.
अ, तर मंडळी, आपण आता पुसेगाववरून बैलगाडा शर्यत पाहून आलेलो आहोत. पूर्ण फायनल तर बघितली नाही, पण अ, खूप मजा आली, खूप गर्दी होती. आणि आता आपण निघालो परतीच्या प्रवासाला आणि आता सातारा स्टेशनच्या बाहेर उभे आहोत आणि आता निघतोय. तर आजचा व्हिडिओ इथंच संपवतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.